Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. गेले अनेक वर्ष शासन मान्यता नसताना अनधिकृतपणे विनापरवाना पहिली ते चौथी सेमी इंग्रजी शाळा चालू होती आणि अचानक सेमी इंग्लिश बंद करून मराठी शाळा सुरू करत असल्याचं शाळेनं सांगताच पालकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. त्यानंतर पालकांनी ठिय्या आंदोलन करत सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण फीचे पैसे परत मिळणार असून याच शाळेत शिकणाऱ्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना पाचवीत सेमी इंग्लिश शाळेत प्रवेशात प्रथम प्राधान्याची लेखी हमी मिळणार आहे. या प्रमुख दोन मागण्या पोलीस प्रशासन, पालक आणि ग्रामस्थ यांच्यासमोर अमित हरपळे, ट्रस्टी, श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट यांनी आठ दिवसाच्या आत कार्यवाहीचं आश्वासन दिलंय. फुरसुंगी येथील श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट संचलित श्री शंभू महादेव पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विद्यालयाच्या मनमानी कारभारामुळे तेथील पालकांना नाहक मनस्तापाला सामोरे जावे लागले. या शाळेनं मराठी माध्यमाची परवानगी असताना मागील अनेक वर्ष सेमी माध्यमाला मुलांना प्रवेश देऊन पालकांची दिशाभूल करत त्यांच्याकडून लाखो रुपये वार्षिक फी गोळा केली होती. परंतु आता हे जमलेलं नाटक जास्त काळ चालणार नाही हे समजताच त्यांनी पालकांना आपल्या पाल्याचा प्रवेश आता मराठी माध्यमात झालाय असं सांगितलं. त्यामुळे पालक याबाबतीत जाब विचारण्यास गेले असता त्यांना या ठिकाणी अरेरावीची भाषा वापरण्यात आली. याचा परिणाम शाळेच्या प्रांगणात सर्व पालक ठिय्या आंदोलन करण्यास बसले होते. हडपसर येथील पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब जाधव तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी येऊन उपस्थित पालक तसेच संस्थाचालक यांच्या समेट घडवून आणला आणि संस्थाचालक यांच्याकडून सदरील झालेल्या प्रकाराची माहिती घेत एका आठवड्यात योग्य ती कार्यवाही करावी अशी तोंडी हमी घेतली. फुरसुंगी येथील ग्रामस्थ विशाल हरपळे यांनी सदरील प्रकार उजेडात आणलेला असून सदरील संस्था ही पालकांसोबत शासनाला देखील फसवत आहे असं म्हणणं त्यांनी मांडलं. शासनाच्या अनुदानावर शाळा सुरू असताना पालकांकडून फीच्या नावाखाली प्रत्येकी तीन हजार ते पाच हजार फी शालेय विकास निधी म्हणून गोळा करत आहेत. तसेच महाराष्ट्र शासन मोफत पाठ्यपुस्तके देत असताना काही पुस्तकांच्या किमती वसूल केल्या जात आहेत. शाळा सुरू केल्यापासून आजपर्यंत या फीचा आकडा कोटींच्या घरात गेलाय. तसेच प्रवेश देताना देखील पालकांची हेळसांड करत आहेत. तेथील कर्मचाऱ्यांच्या देखील अनेक अडचणी असून ट्रस्टी त्यांची मुस्कटदाबी करताना पाहण्यास मिळत आहेत असं सांगितलं जात आहे. तसेच पालकांच्या मते नवीन प्रवेश एकशे एक्क्याऐंशी असून पाच हजार प्रमाणात त्यांची यावर्षी फी घेतली गेली आहे आणि जुन्या विद्यार्थ्यांकडून तीन हजार चार हजार रुपये फी जमा केलेली आहे. जर अनुदानित शाळा असेल तर नक्की या पैशांचं होतं काय हा पालकांना पडलेला प्रश्न आहे. शिक्षण विभाग उदासीन. फुरसुंगी या ठिकाणी घडलेल्या प्रकाराबाबत मागील दोन दिवसापासून गटशिक्षण अधिकारी ज्ञानदेव खोसे यांना सदरील बाबींची कल्पना देऊन देखील सदरील अधिकाऱ्यांनी याबाबत दखल घेतली नाही आणि पालकांना शासकीय नियमानुसार अर्ज करा, मग मी माहिती घेतो असं सांगण्यात आलंय. शासकीय अधिकाऱ्यांच्या अशाच कागदी घोडे नाचवण्याच्या सवयींमुळे अनेक अनधिकृत शाळा सर्रासपणे सुरू असून अशा शाळांकडे हे अधिकारी का कानाडोळा करत आहेत याबाबत पालकांच्या मध्ये उलटसुलट चर्चा सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे.
मी आजच सदरील प्रकाराची माहिती घेतली आहे. संस्थेच्या धोरणांमुळे कोणताही पालकांवर आणि विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी आम्ही घेणार आहोत आणि पालकांचं आर्थिक नुकसान आम्ही होऊ देणार नाही. याबाबत त्वरित आम्ही कार्यवाही करणार आहोत. पालकांना विश्वासात घेऊन आम्ही सेमी माध्यमाचा प्रस्ताव दाखल करणार आहोत. शाळेमध्ये पालकांना जो त्रास झाला त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो आणि असे प्रकार भविष्यात घडणार नाहीत याची आम्ही नक्की काळजी घेऊ, असेही श्री शंभो महादेव देवस्थान ट्रस्टचे अमित हरपळे यांनी सांगितलं आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सचिन सुंबे, फुरसुंगी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.